वैष्णवीचा हुंडाबळी गेल्यानंतर आरोपी पिंजऱ्यात असलेल्या सासरच्या हगवणे कुटुंबाकडून वैष्णवीच्या चारित्र्यावर बोट ठेवण्यात आलं. तसंच काही गंभीर आरोपही करण्यात आले. त्यांच्या या आरोपांना कसपटे कुटुंबानं उत्तरं दिली आणि ही उत्तरं देताना त्यांना अश्रूही अनावर झाले होते. विरोध असताना केवळ दबावापोटी वैष्णवीचं हगवणे कुटुंबात लग्न लावून दिल्याचं सांगताना अनिल कसपटेंनी मुलीला सासरच्यांकडून मारहाण होत असल्याचा आरोप केला. तसंच काल कोर्टात हगवणेच्या वकिलांनी पाच कोटीच्या गाड्या असल्याचा केलेला दावा खोडून काढत हगवणेंकडे हुंड्यात दिलेली एकमेव fortuner car असल्याचंही म्हटलं. शिवाय वैष्णवी हुंडाबळी प्रकरणात निलेश चव्हाणही सहभागी असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला.
आता हे बघा, हे न्यायप्रविष्ट आहे, सगळं बोलणं उचित राहणार नाही, कारण ह्याचा परिणाम दुसरा होऊ शकतो, त्यामुळे मला त्याच्याशी जास्त भाष्य करायचं नाही.
नाही नाही हां, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. जास्त न बोलता एवढंच सांगेल की तिला सहा ते सात दिवस आमच्या माहितीने सलग मारहाण होत होती.
आपल्या माहितीने रिपोर्टच येत तसे की पाच सहा दिवस तिला मारहाण करण्यात आलेली आहे.
हा, तसे रिपोर्टही आहे. ती ज्यावेळेला इकडं आली होती दहा तारखेला, त्यावेळेला ती तशी आईपाशी बोललेली आहे की मला मारहाण होती आहे, मला छळ होतोय.
हा,
पण तरी दुसऱ्या दिवशी त्याचा काही ह्याच्यावरून तिला सात वाजता फोन आला आणि तिला जावं लागलं.
सात वाजता तिला जावं लागलं. आता ती टेंडन्सी होती की नाही होती, आता ते काही आरोप करतील, काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती, पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचं आहे की साहेब तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळे असतील, मुलं बाळं असतील, एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुले असतील नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचा लेकराचं हे नका करू.
चालेल, धन्यवाद.
मला एवढंच सांगायचं आहे या तुमच्या प्रसार माध्यमातून. त्यांच्याकडे कुठलीही गाडी नाही आहे, एकच गाडी आहे, आणि ही जी गाडी मी दिलेली आहे तर दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे. माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाच्या लग्नात उभं राहणार नाही, लग्न मोडून टाकील. आधीच माझ्या लग्न मुलीची लग्न दोन ठिकाणी मोडली, त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं. त्यातही लग्नाला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडे ह्याची मागणी, सोन्याची मागणी, गाडीची मागणी, चांदीच्या ताटाची मागणी, गौरीची मागणी, अधिक महिन्यात जावायला चांदीचंच ताट पाहिजे. जर त्यांची सून मयत आहे तर हे मयत आहे म्हणतात, तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं. सांभाळायला जर आपली सून मयत झालेली हे सोडून, आणि हा निलेश चव्हाण त्यावेळेला कसा, ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं, मग माझ्या हिशोबाने मी निलेश चव्हाणलाच याच्यात आरोपी म्हणून हे करेल की ह्या पण त्या कटात सामील होता, निलेश चव्हाण सुद्धा या कटात सामील आहे, असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला.